माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आता फोन माझा हॅक झालं, मी आता पोलीस कंप्लेंट केली इथे बसल्या बसल्या, पण हे किती चिंता. आता मी कोणावर आरोप करत नाही हं, कोणी हॅक केला मला माहिती नाही, आता कोण यांच्याशी गप्पा मारतंय हेही मला माहिती नाही, पण फोन हॅक झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झालंय, त्याचा एक नवीन बळी मी झालेली आहे. पण ठीक आहे, आता फोन हॅक केला, आपल्या फोनमध्ये लपवण्यासारखं काही नाही, पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे. कारण म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की हा फोन हॅक कसा झाला आणि कोणी केला, कशासाठी केला. आता SPशी बोलले मी, आता यंत्रणा सुरू झाली आहे, तर कोणी केला माहिती नाही, यंत्रणा कोणाची असते माहिती नाही. जरूर त्यांनी आपल्या फोनवरनं ऐकावं, सगळं माहिती काढावी, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. विचारलं असतं तर अशीच माहिती देऊन टाकली असती, फोनच दिला असता.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.